लाडक्या बहिणींसाठी आत्ताची ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींचं अनेक दिवसापासून लाडक्या बहिणी प्रतीक्षा करतायत, ते म्हणजे सहावा आणि सातवा हप्ता कधी जमा होणार. आतापर्यंत लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत साडेसात हजार रुपये, परंतु सहावा आणि सातवा हप्ता कधी जमा होणार याचीच आतुरतेने वाट बघतायत. तर त्यांच्यासाठी आजची ही महत्त्वाची न्यूज आहे. पाच डिसेंबरला शपथविधी पार पडणार आहे आणि पाच डिसेंबरला शपथविधी पार पडल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी न्यूज आपण बघतोय. तर काय म्हणाले मुख्यमंत्री बघा, पाच डिसेंबरला मुख्यमंत्र्यांची शपथविधी पार पडणार आहे. यामध्ये मुख्यमंत्री कोण होणार जवळपास शंभर टक्के निश्चित झालेला आहे की देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री होणार आहेत. परंतु याच्यामध्ये शेवटच्या क्षणाला काय बदल होईल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून पाच डिसेंबरला मुख्यमंत्री पदाची शपथविधी पार पडल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील येणार आहेत. महत्त्वाचा पॉईंट पुढचा, लाडक्या बहिणींच्या खात्यात लगेच पैसे जमा होणार आहेत. ही आताची महत्त्वाची न्यूज आहे. काय म्हटलं आपल्याला की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कधी शपथविधी पार पडल्यानंतर लगेच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर आत-, आत्ताची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आहे आणि हिची पुढची अपडेट मी तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मी माझी एक विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण आपण आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत आणि विशेषतः म्हणजे तुमच्यापर्यंत जी काही खरी माहिती आहे तेच मी घेऊन येत असतो. चला तर पुढं काय न्यूजमध्ये म्हटलेलं आहे ते आपण पाहूया. तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी आता आपण एकवीसशे रुपये देणार आहोत. म्हणजे लाडक्या बहिणींना ज्या वचनपत्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली होती की लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपये नाही देणार, तर लाडक्या बहिणींसाठी आता एकवीसशे रुपये देणार. त्या पद्धतीने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहे. काही होऊ द्या, पण ही योजना कुठल्याही प्रकारे पद्धतीने बंद पडणार नाही. त्याच्यानंतर काय म्हटलंय पुढचा पॉईंट बघा, ही योजना पुढे सतत चालूच राहणार, ही योजना कोणीही बंद करू शकत नाही. ही जी लाडकी बहीण योजना, आता लाडकी बहीण योजनेचं काय एवढी चर्चा होते, कारण आज विधानसभेचा जो निकाल लागलेला आहे तेवीस तारखेचा, तो या लाडक्या बहिणी योजनामुळेच लागलेला आहे असं सांगायला काहीच हरकत नाही. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये खूप दिवसानंतर असं पहिल्यांदा घडलेलं आहे की, अ, महायुतीचं सरकार दोनशेचा आकडा पार केलेला आहे. त्यामुळे या योजनेचा परिणाम सर्वच स्तरावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट, अजून अनेक कल्याणकारी योजना राबवायच्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की अजून अनेक कल्याणकारी योजना राबवायच्या आहेत. अर्धवेळ काम योजना जानेवारीपर्यंत राबवण्यात येईल. आता बघा, महिलांसाठी जी काही एक योजना चालू केली होती अर्धवेळ काम योजना, ही देखील जानेवारीपर्यंत राबवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर प्रत्येक लाडक्या बहिणींच्या हाताला आम्ही काम देणार. म्हणजे लाडक्या बहिणींना जे काही पंधराशे रुपये आम्ही देत आहोत ते तर देतच आहोत, सोबतच प्रत्येक लाडक्या बहिणींच्या हाताला काम देखील जे देणार आहे. तशी सुद्धा योजना आम्ही तयार करत आहोत. त्याच्यानंतर बघा, अर्धवेळ काम योजनेच्या माध्यमातून चार ते पाच तास काम करून महिलांना पंधरा हजार रुपयेपर्यंत पगार दिला जाणार आहे. बघा, तुम्ही घरी बसल्या बसल्या किंवा चार ते पाच तास फक्त तुम्हाला काम करायचं आहे आणि त्या कामाचा मोबदल्यात तुम्हाला पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा, लाडक्या बहिणींना आतापर्यंत आम्ही ॲडव्हान्समध्ये सात हजार पाचशे रुपये दिले आहे आणि यापुढे देखील देत राहणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट, आतापर्यंत लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये दिले आहेत आणि पुढचे देखील पैसे देणार आहेत. एक सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची ही बातमी आहे की नवीन नोंदणीसाठी परत एकदा वेबसाईट चालू होणार आहे. म्हणजे अनेक महिला आता एकवीस वर्ष पूर्ण करणार, तर अशा महिलांसाठी नवीन नोंदणी देखील चालू राहणार आहे. तर बघा, ही होती लाडक्या बहिणी योजनेची महत्त्वाची माहिती. आता बघा, लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. असे एकवीसशे आणि साडेसात हजार मिळून जवळपास लाडक्या बहिणींना नऊ हजार सहाशे रुपये मिळणार आहेत. आतापर्यंत ज्या लाडक्या बहिणींना फक्त साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत, अशा बहिणींना देखील राहिलेले तीन हजार रुपये आणि प्लस हे एकवीसशे रुपये असे जवळपास पाच हजार शंभर रुपये देखील मिळणार आहेत. ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वेबसाईट जी आहे फॉर्म भरण्याची ती पुन्हा चालू होणार आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना परत एकदा अप्लाय करता येणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची गुड न्यूज देखील आहे. काय न्यूज आहे तर बघा, जे तीन गॅस सिलेंडर ही योजना चालू केली होती आणि या योजनेच्या माध्यमातून जे काय लाडक्या बहिणींना पंचवीसशे रुपये दिले जाणार होते ते सुद्धा तुमचे पण पाच डिसेंबर नंतर लगेच अकाउंटला जमा होणार आहेत. म्हणजेच हे अडीच हजार रुपये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, साडेसात पण मिळणार आहेत. ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांना नऊ हजार सहाशे रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना साडेचार मिळालेला आहे अशा महिलांना पाच हजार शंभर. आणि शिवाय अशी देखील चर्चा चालू आहे की आता जो काही सहावा सातवा हप्ता जो काही हप्ता आहे तो हप्ता आपण डायरेक्ट किती करणार आहे तर एकवीसशे रुपये डिसेंबरचे प्लस एकवीसशे रुपये जानेवारीचे असे जवळपास चार हजार दोनशे रुपये देण्याचं सुद्धा नियोजन चालू आहे. आता हे जे चार हजार दोनशे आहे याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, हा ना, पूर्ण बदल होणार नाही पण थोडाफार बदल होऊ शकतो. बाकी महिलांना तर एकवीसशे रुपये कुठंच गेले नाही, त्यांना हे मिळणारच आहे. बघा, सर्व स्तरावरून एकच मागणी आहे, फक्त आजचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण उद्या शपथविधी आहे आणि या शपथविधीनंतर सर्व काही स्पष्ट होणार आहे. ठीक आहे, म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आता जवळपास आपण सर्व व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा, सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे व्हायला पाहिजे असे सर्वच लोकांना वाटते की एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असायला पाहिजे, कारण सर्वांना एकनाथ शिंदे साहेबांचं काम सर्वांनीच बघितलेलं आहे. अनेक कल्याणकारी योजना त्यांनी चालू केल्या, शिवाय लाडक्या बहिणींचा प्रश्न सोडवला, शिवाय शिक्षणामध्ये बदल केला आहे आणि या शिक्षणामध्ये लाडक्या बहिणींना मोफत शिक्षण सुद्धा करून दिलेलं आहे. असा सर्व बदल एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये झालेला आहे. त्यामुळे जवळपास जनतेमधून एकच मागणी आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच व्हायला पाहिजे. परंतु या ठिकाणी आपण पाहता या ठिकाणी प्रॉब्लेम काय आहे, बी जे पीचे सर्वात जास्त सीटं आलेल्या आहेत, जवळपास एकशे बत्तीस सीटं त्यांच्या आहेत. त्या अनुषंगाने पहिला मान जो असणार आहे तो असणार आहे बी जे पीला, म्हणून जास्त करून बी जे पीमधून देवेंद्र फडणवीस साहेब यांचे देवेंद्र फडणवीस साहेब यांचं नाव पुढे येत आहे मुख्यमंत्री पदासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे गृह खातं जे आहे या खात्यावरून सुद्धा वादविवाद चालू आहे. हे गृह खातं सुद्धा शिवसेनेला मिळायला पाहिजे असं हट्ट आहे, परंतु एक तर मुख्यमंत्री तरी पद दिलं पाहिजे, नाहीतर गृह खातं तरी एकनाथ शिंदे साहेबांकडे दिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं, सर्वांनाच वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.